उद्धव ठाकरे यांना सोडून जाण्यानं आमदारकी संकटात आल्याचं चित्र अनेकांबाबत आहे. पण पाचोऱ्याच्या किशोर आप्पा पाटील यांच्यासाठी तिकीट मिळवण्यापासूनच संघर्ष करावा लागणार आहे. ज्याचा आमदार त्याला ती जागा असं महायुतीचं सूत्र ठरलं आहे. तरीही पाचोऱ्याच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप या दोन्ही मित्रपक्षातील नेत्यांनी दावा ठोकला आहे. काहीही झालं तरी आपण निवडणूक लढवणारच अशी गर्जना या नेत्यांनी केली आहे. त्यातच किशोर आप्पांच्या विरोधात त्यांच्याच भगिनी वैशाली सूर्यवंशी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून लढणार आहेत. त्यामुळे विजयासाठी संघर्ष करण्याआधी किशोर आप्पांपुढे तिकिटासाठी संघर्ष करण्याची वेळ आली आहे. नेमकं काय घडतंय पाचोऱ्यात पाहूयात या व्हिडिओमध्ये. काँग्रेसी विचारांचा पगडा असणाऱ्या आणि प्रत्येक पंचवार्षिकला आमदार बदलणाऱ्या पाचोरा वासियांनी गेल्या दोन्ही विधानसभा निवडणुकीत किशोर आप्पा पाटील यांना भरभरून मतदान केलं. माजी आमदार आर ओ पाटील यांचे पुतणे असलेल्या आप्पांनीही आपलं नाणं खणखणीत वाजवून दाखवलं. दोन हजार एकोणीस मध्ये तर भाजपमधीलच अमोल शिंदे यांनी बंडखोरी करूनही थोडक्यात का होईना पण आप्पा निवडून आले. पण यंदा त्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. याचं कारण आप्पा पाटील यांना महाविकास आघाडीच्या आधी उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे माजी आमदार दिलीप वाघ यांनी अर्थात घरातूनच आव्हान दिलं आहे. वाघ यांनी कोणत्याही स्थितीत निवडणूक लढवणारच अशी घोषणा केली आहे. वाघ यांनी जनतेचे सोडवलेले प्रश्न कैलासवासी ओंकार वाघ यांना मानणारा मोठा वर्ग या त्यांच्यासाठीच्या जमेच्या बाजू आहेत. आता त्यात भाजपनेही उडी घेतली आहे. गेल्या निवडणुकीत बंडखोरी केलेले आणि भाजपचे विधानसभा मतदारसंघ प्रमुख अमोल शिंदे यांनी पक्षश्रेष्ठींकडे गेल्या वेळी अपक्ष उभं राहून घेतलेल्या त्र्याहत्तर हजार मतांकडे लक्ष वेधत उमेदवारीचा हट्ट धरला आहे. तसंच भाजपाने उमेदवारी न दिल्यास अपक्ष अर्ज भरणार असल्याचंही त्यांनी सांगून टाकलं आहे. भाजपचाही लोकसभेमध्ये झालेल्या चांगल्या मतदानानं कॉन्फिडन्स कमालीचा वाढला आहे. गेल्या निवडणुकीत अमोल शिंदे यांनी अपक्ष उमेदवारी केली, अर्थात त्यांना भाजपचा छुपा पाठिंबा होता हेही उघड सत्य आहे. त्यात त्यांनी किशोर पाटील यांना चांगलंच आव्हान दिलं. अगदी शेवटच्या फेरीत किशोर पाटील दोन हजार अशा निसटत्या मताधिक्यानं जिंकले होते. त्यामुळं आमदार पाटील यांना पुन्हा बंडखोरीच्या इशाऱ्यामुळे चिंता वाढली आहे. एकंदरच पाचोरा विधानसभा मतदारसंघ महायुतीतील कोणत्या पक्षाला यावरून मोठं रणकंदन माजणार असल्याचं संकेत आहेत.
त्यात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीची पुनरावृत्ती होण्याची शक्यता जास्त आहे. इकडे सावरासावर करेपर्यंत आमदार पाटील यांना त्यांच्याच भगिनी वैशाली सूर्यवंशी यांचं आव्हान असणार आहे. आप्पांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिल्यानंतर वैशाली सूर्यवंशी यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहणं पसंत केलं. मग ठाकरेंनी देखील ही संधी साधत सूर्यवंशी यांना महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर केली. पण एकूणच आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या विधानसभा पोहोचण्याच्या मार्गात रोज नवे नवे अडथळे येत आहेत. पाचोरा मतदारसंघात मराठा समाजाचं प्राबल्य आहे. त्याचप्रमाणे मुस्लिम, राजपूत, माळी, गुर्जर, बौद्ध यासह इतर समाज देखील बहुसंख्येने आहेत. आतापर्यंत या मतदारसंघात मराठा समाजाचे आमदार निवडून येत होते. मात्र एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये आर ओ पाटील तर त्यांच्यानंतर दोन हजार चौदा मध्ये किशोर पाटील हे राजपूत समाजाचे आमदार निवडून आले होते. पाचोरा विधानसभा मतदारसंघाचा महाराष्ट्र अपडेटचा हा आढावा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Updates या चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.